नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण भटकंतीसाठी जाणार आहोत कासा या गावात. डहाणू तालुक्यातील कासा एक छोटंसं गाव आहे. तर येथे आज कासा फेस्टिवलचं आयोजन केलेलं आहे. वर्ष पहिलंच आहे. तर येथे काय काय ॲक्टिव्हिटी आहेत ते आपण बघणार आहोत. डायरेक्ट आपण थेट आता मध्येच एंट्री करूया, चला. तर मित्रांनो, आता आपण मध्ये एंट्री केलेली आहे आणि समोरच तुम्हाला स्टॉल दिसतील, लेफ्ट साईड राईट साईड दोन्ही बाजूला. तर येथे हँडमेड वस्तूसुद्धा बऱ्याचशा बनवलेल्या आहेत. तर आपण आता स्टॉलवर कुठल्या कुठल्या वस्तू बनवलेल्या आहेत त्या बघूया. तर हे बघा, इथे सुंदर असं हँडमेड वस्तू बनवलेल्या आहेत. हरणं दिसतात आपल्याला, बांबूपासून बनवलेली शक असं वाटतंय. आणि बऱ्याचशा वस्तू आहेत, धनुष्यबाण आहे. तर आता पुढे पण आपण बघूया पुढे काय काय आहे ते. हे बघा, आपल्या समाजाची आन बान आणि शान तारपा भाऊया. आता हे बघा, इथे I love Kasa असं बनवण्यात आलेलं आहे. सुंदर असं सेल्फी पॉइंट आहे. हा सुद्धा सेल्फी पॉइंट आहे.
पापलेट सुरमईचा वास मात्र तिकडे कोपऱ्यात एक स्टॉल आहे स्वातीताई विपुल राऊत यांचा, आणि तिकडे तुम्हाला मच्छी नक्कीच मिळणार आहे.
ओ
तेव्हा रसिक प्रेक्षकांना विनंती आहे की जर आपल्याला मच्छी खायची असेल तर त्या स्टॉलला जरूर भेट द्या.
इकडे खूप स्टॉल्स आहेत. अनेक आपल्या महिला भगिनींना, अनेक बचत गटांना सुद्धा आपण करायचे आहेत. इथे अनेक स्टॉल्स लावण्यात आलेले आहेत ज्यामध्ये खाद्य संस्कृती आहे.
गुड्डी के बाल इसको बोलते हैं. पोरगा लाजत होता तरी त्याचा मी व्हिडिओ घेतला. व्हिडिओमध्ये त्याला सांगितलं तुला फेमस करून टाकू आम्ही. आणि ह्या बाजूला नॉनव्हेजचे स्टॉल समोर बघा, सात ते आठ नॉनव्हेजचे स्टॉल आहेत हे लाईनशीर. येथे चिकनचे पदार्थ, मच्छीचे पदार्थ, फ्राय वगैरे बनवले, बिर्याणीसुद्धा आहे. तर याचा आपण आनंद घेऊ शकता. तसे त्याचे अपोजिट व्हेजचे स्टॉल्स आहेत, वडापाव, मंचुरियन, व्हेज मंचुरियन वगैरे असे फूडचे स्टॉल आहेत. तर तिथे तुम्ही जाऊन आनंद घेऊ शकता, पेटपूजा करू शकता. एका बाजूला एंटरटेनमेंट, एका बाजूला आनंद.
क्रीडा संस्कृती, शैक्षणिक संस्कृती अशा सर्व प्रकारची संस्कृती
अरे कधी आलास?
मी ना कालच आलेलो रे, पण रात्रीला इथेच थांबलेलो.
जनसामान्यासमोर मांडण्याची आम्ही ही संधी.
इथे बरेचसे डान्स प्रोग्राम, म्युझिक शोज आणि बरंच काही चालू आहे. पण सॉन्ग प्ले केल्यावर आपल्या व्हिडिओला कॉपीराईट येईल, त्याच्यामुळे मी काय ते व्हिडिओ शूट केले नाहीत. जशी जसा अंधार होत आहे तशी तशी गर्दी वाढत जात आहे. तर आता आपण परतीचा प्रवास करूयात. जाता जाता ते पाहूयात कुठले कुठले स्टॉल आहेत ते. येथे शाळेतले शाळा कॉलेजमध्ये पुढच्या वर्षीचे ॲडमिशनसाठी two two thousand twenty five to twenty six त्याचं ॲडमिशनसाठी सुद्धा एक स्टॉल आहे. नंतर बरेचसे व्यापारी वर्ग त्यांनीसुद्धा स्टॉल टाकलेले आहेत. प्रत्येकजण आपली ॲडव्हर्टाईज करत आहे. हे बघा, ॲग्रो सेंटरचे सुद्धा आहेत, त्यांचीसुद्धा त्यांनी स्वतःची ॲड करायला लागलेले आहेत. इकडे नर्सरी आहे बघा, रंगीबेरंगी फुलं तुम्हाला पाहिजे असतील तर तुम्ही घेऊन जाऊ शकता, रंगीबेरंगी. आणि हा हे बघा, आंब्याला मोहर आलेला आहे, आता त्याला आंबे लागतील रेडीमेड, तुम्ही डायरेक्ट घेऊन जाऊ शकता.
साहेब नमस्कार, मी राहुल पाटील आहे. मी एव्हरेस्ट सिमेंट इंडस्ट्रीजचा ऑफिसर आहे पालघर जिल्ह्याचा. हे ॲक्च्युली काय आहे, आपल्या सिमेंट पत्र्यामध्ये घराच्या आतमध्ये मे महिन्यात किंवा उन्हाळ्यामध्ये गरम जास्त होतं, त्याच्यावरती उपाय काय म्हणून तर हा एव्हरकूल आहे. साध्या पत्र्याच्या घरात जे काही तापमान असतं त्याच्यापेक्षा सात डिग्रीपर्यंत एव्हरकूलच्या घरामध्ये तापमान कमी असतं. हा त्याचा लाईव्ह डेमो आहे. हे साध्या पत्र्याचं घर आहे ज्याचं तापमान आहे आता चव्वेचाळीस पॉईंट दोन आहे.
दोन आहे.
आणि हे एव्हरकूलचं घर आहे, ज्याच्यामध्ये आतमधलं घराच्या आतमधलं तापमान तीस पॉईंट दोन आहे.
हां हां.
ह्याच्याने तुमचा फरक काय पडतो की हा पत्रा जो आहे ना, हा पत्रा वॉटर रिपेलंट आहे, हा पत्रा पाणी पण पित नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, याची या नॉर्मल पत्र्यापेक्षा लाईफ जास्त येते, कारण हा पत्रा पाणी पित नाही, त्यामुळे हा जास्त काळ टिकतो तुमचा. बाकी तुम्हाला हे हा पत्रा तुम्ही पोल्ट्रीसाठी वापरू शकता, कुक्कुटपालन म्हणजे ज्याला आपण पोल्ट्री बोलतो, नंतर काय गायींच्या गोठ्यांसाठी वगैरे काऊशेड ज्याला बोलतो, त्यासाठी पण हा अत्यंत एकदम फाय फायदेशीर आहे. आम्ही तुम्हाला सांगितलं की गरमीमुळे काय काय त्रास होतो. जर कुक्कुटपालन जर असेल तर त्याच्यामध्ये मृत्यूचा दर वाढतो कोंबड्यांचा, त्यांची भूक कमी होते, वजनात घट होते, गुणवत्तेची घट होते, अंडींचं उत्पादन कमी होतं. तसंच जर प्राण्यांचं जर बघितलं तर तुमचं दूध दूध उत्पादन क्षमता आहे ती प्राण्याची कमी होते, ते आजारी जास्त पडतात गरमीमुळे. हे सगळं जर टाळायचं असेल तर तुम्ही एव्हरकूल वापरू शकता. आम्ही ॲज अ कंपनी म्हणून तुम्हाला सेवन डिग्रीपर्यंत सांगतो की सात डिग्रीपर्यंत तापमान कमी राहील, पण ॲक्च्युअलमध्ये मे महिन्यामध्ये दुपारच्या टायमाला तुम्ही बघाल तर दहा ते बारा डिग्रीचा फरक पडतो. जशी उष्णता वाढते तसं त्याचं टेम्परेचर कमी जास्त होतं. थंडीच्या दिवसामध्ये जवळजवळ ते तापमान सेम असतं दोन्ही घरातलं. फक्त हे जशी उष्णता वाढते तसं तसं हे चेंज होत जातं. मी नक्की सांगेन तुम्ही एकदा रिकमेंड करा. जर कोणाला सगळं पूर्ण घराला जमत नसेल तर ॲटलिस्ट एका रूममध्ये सांगा की फक्त एका रूमचे पत्रे एव्हरकूल लावा. तुम्हाला त्याच घरामध्ये जाणवेल की त्या रूममध्ये किती तापमान आहे आणि बा बाजूच्या साईडच्या रूममध्ये किती तापमान आहे. दहा ते बारा लाख रुपये खर्च येतो. तुम्हाला दहा ते बारा लाख रुपये जर तुम्ही घरावरती खर्च करू शकता. मी तुम्हाला सांगेन की ॲटलिस्ट आठ हजार रुपये एक्स्ट्रा खर्च करून बघा, तुमच्या घरावरचं तापमान कमी राहील. त्याच्याने काय होतं, माणसं जेव्हा घरातलं तापमान वाढतं किंवा एखाद्या कामाच्या ठिकाणचं तापमान वाढतं तर माणसाची काम करायची क्षमता पण आपोआप कमी होते. बरोबर. ही तुमची वर्क इफिशियन्सी पण वाढवते.
तर मित्रांनो, एव्हरेस्टचं नवीन पत्रे आले आहेत, त्यांना दोन वर्ष झाले आहेत एव्हरेस्ट एव्हरकूल. तर हा पत्रे आहेत ते जवळजवळ आपल्या नॉर्मल टेम्परेचरपेक्षा दहा ते बारा डिग्री सेल्सिअस कमी असते. तर ते एकदा तुम्ही वापरून बघा, मी पण नक्कीच प्रयत्न करणार आहे.
ॲज अ कंपनी म्हणून आम्ही सेवन डिग्री सांगतो, पण ॲक्च्युअलमध्ये दहा ते बारा डिग्री.
हां हां ॲक्च्युअली इथे डिफरन्स दिसतो ना आपला, पंधरा, जवळजवळ पंधरा डिफरन्स दिसतो आपला.
मगाशी अठराचा होता डिफरन्स, मी बंद केलेलं का आता कंटिन्यू चालू नाही ठेवू शकत.
हां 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 लाईव्ह व्हिडिओमध्ये दिसतो नाही. धन्यवाद.
आता परत एकदा फक्त बघा, आता हा डिफरन्स वाढलेला आहे.
हो, पंचे पंधराचा डिफरन्स आलाय, पंधराचा डिफरन्स आहे.
मगाशी नाही, मगाशी कमी होता ना, बाराचा होता, आता
हा, पहिला बाराचा होता, आता पंधराचा झाला. घेतलाय ना. तर मित्रांनो, Kasa Festival दोन हजार पंचवीस तर तो आपलं एक्सप्लोअर करून झालेला आहे. इथे काय वर्ष पहिलेच आहे, त्याच्यामुळे काय जास्त ॲक्टिव्हिटी नाही. बऱ्याचसे स्टॉल आहेत, जवळजवळ सिक्स्टी फाय प्लस स्टॉल आहेत आणि नॉनव्हेजचे एका साईडला आहेत, व्हेजचे एका साईडला आहेत आणि ह्या बाजूला जे पूर्ण खरेदी विक्रीचे जे आहेत आणि ॲडव्हर्टाइजमेंटचे आहेत ते स्टॉल आहेत. तर आता आपण पत्र्याचा जो स्टॉल बघितला तर तुम्हाला वाटलंच तर मी कॉन्टॅक्ट नंबर त्या डिस्क्रिप्शनमध्ये किंवा समजा स्क्रीनवर देणार आहे, तर त्यांना नक्की तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि आपला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. तर इथेच आपला व्हिडिओ संपूया. चला टाटा बाय बाय. उद्या भेटूया आपण डायरेक्ट चिकू फेस्टिवलला.